चला, आज भलता उशीर झालाय. आता जनावरांना सकाळी खायला ठेवलं होतं कुट्टी, सकाळी कुट्टी बनवली होती, तर सगळे खाऊन बसले, खाऊन झाले सगळ्यांचं. आता पाणी पाजतो. तर ऑलरेडी 11 वाजून गेलेत, आज लय उशीर झालाय. ह्या टायमाला तर रोज जनावरांना पाणी पाजलेलं असतं. आता पटकन पाणी पाजून घेतो सगळ्यांना. पाण्याची वाट बघून बैल खाली बसला. इकडं पलीकडं रोडचं काम चालू आहे, इकडं डांबर वगैरे. आणि आज आत्या आली होती, त्याच्यामुळे ही माझी मधली आत्या आहे. तर आत्या आली होती त्याच्यामुळे आज उशीर झाला. आत्यापाशी बसलो, मग जेवण वगैरे, त्याच्यातच 11 वाजले. आणि आज इकडं अद्रक धुवायची ड्रम घेतले जनावरांपुढचे, त्याच्यात पाणी भरून अद्रक मुरू घातली आणि ही अद्रक धुवायची. तर धुवून वासरं सोडावं लागतील तिथले, वासराच्या जागेवरती नेट हातरून नेटवरती वाळू घालायची अद्रक. पाणी पाजायला बैलांपासून सुरुवात केली. आपला कडबा आणायचा राहिलाय, आता अद्रक झाल्यावरच कडबा आणावा लागेल आपला. इथला राहिला, तळ्याकडल्या शेतातला राहिला कडबा. गंगाचा चालू आहे आराम. इकडे वासरू बसलंय. हे तर माणूस जिकडे जाईल तिकडे बघतच राहतं. आज जास्त लांबून मारले त्याच्यामुळे अडकले इकडं. इकडे की हे मुळी उघडी नाही तर जरा लांबून बांधले ना त्याला आज. इकडं गाईला तिचा रोजचा खुराक देऊन इकडं गुळाचं पाणी ठेवलं होतं तिला. वृंदा कशी मारते तिला, मारते म्हणजे मस्ती करते. वृंदाने जर तिला जास्त मारलं असतं तर मग तिने नसती मस्ती केली वृंदासोबत. पण जसं की वृंदा राणीला मारते पण तिला मारत नाही, मस्ती करते. देवशीने पण ती शांत बसली की तिला मारते. सगळ्यांना मस्ती करायला पार्टनर आहेत, शुभश्रीला मस्ती करायला पार्टनर नाही. तशी शुभश्री मस्ती पण नाही करत, ती कधीतरी ती एकटीच उड्या मारते, अशी शिंगाने नाही मस्ती करत जशी यांची मस्ती चालू आहे तशी. आणि इकडे ही राणी माझ्या हाताला कशी खाजवते, मुंडकं हे करते.
चाटायला लागली वृंदा. शुभश्री शांत, कोणासोबत मस्ती करत नाही, काय नाही. तिची ती मस्ती करायची असेल ना तर एकटीच उड्या मारते, असं मारून नाही मस्ती करत. आणि मायडी पण लहान कोणी असेल तर मारते आणि मोठ्यांना नाही मारत, पण मस्ती नाही करत. इकडं अद्रक धुवायची चालू आहे. गंगा होती, गंगा तिकडं पलीकडे बांधली, कारण की तर नेट टाकायचे अद्रक वाळू घालला. गंगा त्याच्या जुन्या जागेवर गेली आणि सारखं वासराकडे बघते, तिचं लक्षच इकडे, तिचं वासरू इथे. पाठीमागे आई अद्रक धुते. मी तर आज अद्रक धुणारच नाही, कारण माझ्या हात मोबाईलचं सेन्सर पण हात घेत नाही अद्रक धुतल्यानंतर. तृष्णा असते ना, सारखं लागून लागून साल्ट जातं हाताचं, तर मग मोबाईल पण सेन्सर घेत नाही आणि आग उठते हाताची. त्यामुळे मी तर काय धुत नाही अद्रक. मी फक्त आईने धुतलेलं कॅरेट भरून धुवून झाले की ताणून वाळू घालायचे एवढं. आणि इकडं मोत्याला सोबत, मोत्या इकडं बाजावर बसले की सारखं बाजा उड्या घालतो. काय अद्रक धुवून झाली सगळी, तर इकडं वाळू घातली, पलीकडं हिरव्या नेटवर वाळू घातली पलीकडं, त्याच्यानंतर पांढऱ्या ताडपत्रीवर वाळू घातली पलीकडं. तर पातळ पातळ टाकली वाळा म्हणून. परत आई तिकडं पाणी टाकायला लागली वेलाला, आणि गंगा तर तिकडं बांधली. आता आम्ही धुवून झाली अद्रक, आता जेवण करायचं. मग जेवण भरलं, जेवण केल्यानंतर भरायला चालू करायची. तर आपण ह्या कट्ट्यात भरतो अद्रक. तर साधारण हे 30 किलो भरतं, 30, 28, 32. आणि मोत इकडं उन्हात आराम करतोय. गायांचा खायचा टाइम झाला, सगळ्या गाया उभा राहिल्यात, त्यांना आता खायला टाकावं लागेल. पण अगोदर ते झाडाखालचे जनावर आणून घेतो. आता जेवण झालंय, जनावरांना खायला टाकून अद्रक भरायला चालू करायची. तर अद्रक आता सुकली आहे, छान सुकली. तर भैया तर आणायला लागला जनावर, आता बांधून घेतो. भैया मोठ्या गाया नेल्यात, तर मी वासरं घेऊन जातो छोटाले. नाही, आधी ते मोठे घेऊन जातो, हे छोटाले लास्टला नेतो.
नाही, आता काय करतो, हे चारींना पण सोबतच नेतो, छोटे दोन मोठे दोन सोबत नेतो, कारण मोठ्यांना नेले बारकीले ओरडतात, त्याच्यामुळे ह्यांना सोबतच नेतो चारींना पण. परत रस्त्यात अद्रक टाकली ना, त्याच्यामुळे घराच्या पाठीमागून जायचंय. गायांना खायला टाकले, सगळ्यांना टाकले, सगळे खात आहेत, पण एवढं मन लावून खात नाहीत, कारण की 2-3 दिवस झालं सारखंच वैरण भेटते ना, त्याच्यामुळे यांचं मन भरले वैरणीने, त्याच्यामुळे थोडंसं मस्ती करत खातात. बघा, हिला असा हात लावला ना तर. आणि एवढी कुट्टी शिल्लक राहिली, कारण की दुसरं काय असतं तर संपलं असतं, पण वैरण 2 दिवस झालं सारखं वैरणच खात आहेत ना, त्याच्यामुळे कंटाळलेत वैरणीला, त्याच्यामुळे असं रिलॅक्समध्ये खात आहेत, एवढं गडबड नाहीत करत. आणि सगळ्यांना खायला ठेवले, तिकडं गंगाला चिमण्याला खायला ठेवले, वासरं साईडला बांधलेत, पण सगळ्यांना पाठीमध्ये खायला ठेवले. आणि भुसकट तर संपलंच, आता आपण भुसकट नाही टाकत, थोडंसं शिल्लक राहिलंय, पण ते साईडने पाण्याने भिजलेलं वगैरे असं आहे. आणि कंटाळेत पण जनावर, मध्ये 7-8 दिवस आपण सारखंच टाकलं ना भुसकट, त्याच्यामुळे भुसकटला कंटाळे पण. आज ऊस तोडून आणावं लागेल, आज वैरण संपली आहे, ताजी होती ती. आम्ही अद्रक भरायला चालू करतो, गायांना तर खायला ठेवलंय, पण गंगा खात नाही, ती पण कंटाळली वैरणीला. तसं आज ऊस तोडून आणायचंच उद्यासाठी त्यांना. आणि आई कर ना चालू भरायला, हात बघू दे तुझी आई. असले झाले माझे लय खरबट झालेत बघ. अद्रक भरून पॅक करून पाठवून दिली. तर मी गंगाला पाणी पाजतो, ती मगा खात नव्हती, तहान लागली असेल तिला. गंगाला पाणी पाजतो, परत हे या छोट्या पिल्लांना पण पाणी पाजावं लागेल, ह्यांचं पण खाऊन झालंय. गंगाला पाणी पाजले, आता ह्या गाय हे जनावर पण पाण्याचीच वाट बघतायत. चिमणीने तर ड्रम कुठं टाकलाय, सगळी कुट्टी सांडली असेल. बैलांना बैलगाडी झोपतानाच पाणी पाजतो, तोपर्यंत तिकडच्या गायांना पाणी पाजून घेतो. शुभश्री आणि माडीपासून सुरुवात करतो. तर ह्या पाणी पित आहेत, यांना बांधले. आता या छोट्यांचा नंबर, छोट्या आधी पाणी पाजून घेतो, यांना सोडून घेतो. चल. ए राणी पी पाणी. हे राणीला सांगावं लागतं दरवेळेस पाणी पी म्हणून. राणी चल रे, आता या मोठ्या गायांना पाण्यावरती आणले, पितील पाणी. गाया पाणी पाजून झाल्यात. तर मी आता आलोय ऊसाच्या शेतात, बैलगाडी घेऊन आलोय. बैलांना बैलगाडी सोडल्यानंतर पाणी पाजायचे. तर भैयानी तो ऊस तोडून ठेवला होता, एवढा ऊस तोडून ठेवला. तर मी ऊस भरतो बैलगाडीत. आणि अद्रकचे कट्टे भरून झाले ना, त्याच्यानंतर आईने उरलेला गहू काढला. भाभी पण होत्या सोबत. तर मग तो उरलेला गहू जो काढायचा राहिला होता तो आईने आत्ता काढून घेतला. चालेल, आता भरतो ऊस. ऊस तर भरून झाला बैलगाडीत, पाठीमागून थोडासा पॅक करून घेतो आणि घेऊन जातो घरी. तर गहू तर काढायचा झालाय सगळा. आणि गव्हाच्या शेतातली इथं हुरड्यापाशी थोडं गवत होतं ना, तर ते गवत पण मी घेतलं ऊस आणताना. आईसमोर घरी चालले, आईने काढलेलं जे गवत होतं ते आईनेच आत्ता बैलगाडीत टाकलंय. आणि आता आई चालली समोर, आईला बसता येत नाही बैलगाडीत आणि घर पण जवळच आहे ना त्याच्यामुळे. आणि एवढं गवत ॲडिशनल घेऊन आता मी पण चाललो घरी. चल, असं चल म्हणलं की बैलांना लगेच कळतं, लगेच चालतात. कधी कधी समजा आई वगैरे येत असेल, आईला चल वगैरे म्हणलं तरी लगेच बैल चलतात. त्यांना वाटतंय की आम्हालाच म्हणला का काय. आणि कामं सगळे वेळेवर झालेत. भैया जरशा काय पाणी पाजतोय आणि गावरान तर मी सगळं पाजल्यातच पाणी. आणि इकडं दिवस मावळून गेलाय, अंधार पडेल आता थोड्या वेळाने. पण कामं सगळे वेळेवर झाले, आज काही गडबड करायची काही गरज नाही. फक्त पप्पांना अद्रकच्या ज्या वाहना जायचे तिकडं सोडायचे, थोडं एक 2-1 किलोमीटर लांब. तर ते मी आता सोडतो पप्पांना गाडीवर. बैलगाडी सोडून आता बैलांना पाण्यावरती आणलंय. तर चिमण्या काय पाणी पित नाही, सर्जा पाणी पितोय. वेळेवर झाले सगळे काम. चल रे चल, पी पी पाणी, चल चिमण्या चल. नाही, चिमण्याला तहानच नाही. आता भैया धारा काढतोय जर्शी गायांच्या. तर मोत्या दुधासाठी कसं ओरडतोय, त्याला कळतं ना तिथं केंडात दूध वगैरे वता आल्यावर की धारा काढायच्या चालू आहेत, तर लगेच ओरडायला चालू करतो. मोत्या मोत्या, लगेच ओरडायला चालू करतो. इकडे हे वासरू पण वाट बघते, धाराचा टाइम झाला की हे पण वाट बघते कधी दूध प्यायला भेटणार. हे दोघं पण वाट बघतात, दोघांना पण दूध चालू आहे ना. तर ते माणसाचा आवाज ऐकलं की इकडे यायला बघतात. आणि बांधलंय पण आज लांबून.